महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे पुसदमध्ये आगमन. भारतीय जनता पार्टीचे नेते तथा महाराष्ट्र सरकार, वन, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय या तीन खात्यांचे कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे पुसदमध्ये काहीच वेळापूर्वी आगमन झाले. बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरादेवी येथे ते दर्शनासाठी गेले असल्याची माहिती मिळाली आहे. सुधीर मुनगंटीवार हे चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून फॉर्म भरत असल्याची माहिती मिळाली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पोहरादेवी येथे दर्शनासाठी गेले आहे. कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार हे पुसदमध्ये हेलिकॉप्टरने आले असून फुलसिंग नाईक महाविद्यालयाच्या बाजूला असलेल्या हेलिपॅडवर ते उतरले. पुसदवरून पोहरादेवी येथे ते त्यांच्या खासगी वाहनाने गेले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सुधीर मुनगंटीवार पुसदमध्ये पक्षांच्या नेत्यांशी आणि कार्यकर्त्यांशी भेट घेत असल्याची प्राथमिक माहिती सद्यस्थितीत मिळाली असून सविस्तर माहिती लवकरच प्रकाशित केली जाईल. कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार हे पुसदमध्ये आले असल्यामुळे गायमुख नगरमधील हेलिपॅडच्या ठिकाणी पोलीस विभागातील सर्व खाते, अग्निशमन दलचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या प्रमाणावर हजर होते.